सिंधुदुर्गातल्या मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या घटनेनंतर शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट पसरली आणि यावरून विरोधकही आक्रमक झाले. गेल्या काही दिवसांपासून या मुद्द्यावरून विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांवर टीका करतायत. त्यातच आता काँग्रेस नेते राहुल गांधींनीही यावरून भाजपसह पंतप्रधान नरेंद्र मोदींवरही निशाणा साधलाय. पाहूया.
सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं.
शायद प्रधानमंत्री इसके लिए माफी मांग रहे हैं कि मैंने जिसको कॉन्ट्रैक्ट दिलवाया उसने भ्रष्टाचार किया.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून सत्ताधारी विरोधकांमध्ये लढाई सुरू आहे. मालवणमधील शिवरायांचा पुतळा कोसळल्यामुळे नरेंद्र मोदींनी छत्रपती शिवरायांची माफी मागितली होती. हाच धागा पकडत विरोधी पक्षनेते राहुल गांधी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर तुटून पडले.
हमारे लिए छत्रपति शिवाजी महाराज ये सिर्फ राजा महाराजा राजपुरुष मात्र नहीं है, हमारे लिए छत्रपति शिवाजी महाराज आराध्य देव है. और मैं आज सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं.
प्रधानमंत्री जी ने किस कारण माफी मांगी? अलग अलग कारण हो सकते हैं. पहला कारण हो सकता है कि ये जो मूर्ति थी इसका कॉन्ट्रैक्ट आरएसएस के एक व्यक्ति को दी गई. मूर्ति के बनने में भ्रष्टाचार हुआ. शायद प्रधानमंत्री इसके लिए माफी मांग रहे हैं कि मैंने जिसको कॉन्ट्रैक्ट दिलवाया उसने भ्रष्टाचार किया, महाराष्ट्र के लोगों से चोरी की, यह कारण हो सकता है.
Sangli त काँग्रेस नेते राहुल गांधींच्या उपस्थितीत माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांचा पूर्णाकृती पुतळा आणि लोकतीर्थ स्मारकाचा लोकार्पण सोहळा पार पडला. मात्र यावेळी काँग्रेस नेते विश्वजित कदमांनी केलेल्या विधानावर वाद उफाळलाय. शिवराय जसे स्वराज्यासाठी लढले तसे राहुल गांधी संविधानासाठी लढतायत असं वक्तव्य विश्वजित कदमांनी केलं.
जिस तरीके से छत्रपति शिवाजी महाराज ने स्वराज की लड़ाई इस भूमि से महाराष्ट्र में पूरे हिंदुस्तान में लड़ी थी, और ये स्वराज्य जो है वो जनता का हमारा राज है, आम लोगों का राज्य है. उस तरह की लड़ाई आज हम देख रहे कि देश में आप लड़ रहे हैं, वो संविधान बचाने के लिए लड़ रहे हैं, वो लोगों की लड़ाई लड़ रहे हैं।
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही संविधानाच्या मुद्द्यावरती लोकांच्यात जाऊ शकत नाही, हे आता त्यांना सगळ्यांना कळालेलं आहे. त्यामुळे आता छत्रपती शिवाजी महाराजांची उंची काय, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा काय आणि तुम्ही बोलताय काय लोक, ह्याच्यावरती आता त्यांनी बोललं पाहिजे, त्यांनी खुलासा केला पाहिजे. महाराजांच्या सगळ्या विषयावरून राजकारण करणारी मंडळी आज तुम्ही राहुल गांधीची तुलना करताय, हे कितपत योग्य आहे? त्यांनी ह्या विषयावरती बोललं पाहिजे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते राहुल गांधी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. सांगलीतील कार्यक्रमात शरद पवारांसह मविआतील महत्त्वाचे नेते उपस्थित होते. मात्र या सोहळ्यानिमित्त खटकणारी बाब होती ती म्हणजे उद्धव ठाकरेंची अनुपस्थिती. उद्धव ठाकरेंच्या मनात लोकसभेला सांगलीतील पराभवाची सल कायम आहे का अशी चर्चा उपस्थित होतीये. सांगली लोकसभेसाठी उद्धव ठाकरेंनी परस्पर उमेदवार जाहीर केला होता. काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी बंडखोरी करत विजय मिळवला. तेव्हापासून विशाल पाटील आणि विश्वजित कदमांवर ठाकरे नाराज होते. कदम आणि पाटील यांनी उद्धव ठाकरेंची दिल्लीत भेट घेतली. सर्व विवाद मिटल्याचं आणि विधानसभेसाठी एकत्र काम करण्याचं ठरलं असल्याचं ठाकरेंनी सांगितलं. त्यामुळे सांगलीतल्या कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे येतील अशी अपेक्षा होती, पण त्यांच्या अनुपस्थितीमुळे उद्धव ठाकरे यांच्या मनातील राग अजून गेला नाही का असा प्रश्न निर्माण होतोय.
सांगलीचा विषय म्हणाल तर आज पतंगराव कदम जे आहेत, आमच्या सगळ्यांचेच ते मित्र होते, सगळ्यांचे सहकारी होते. स्वतः त्यांचे पुत्र विश्वजित कदम हे मातोश्रीवरती येऊन उद्धवजींना आमंत्रण देऊन गेले. पण आज महाराष्ट्रात ज्या घडामोडी सुरू आहेत, मुंबईत काही महत्त्वाच्या बैठका आधीच ठरलेल्या आहेत, त्याच्यामुळे उद्धवजी त्या कार्यक्रमाला जाऊ शकले नाहीत. बाकी काही त्याच्यामध्ये राजकारण नाही.
आपल्याला एक व्यक्तिगत संबंधाच्या नात्यापोटी अशा अभिवादन कार्यक्रमाला, स्मारक अनावरण कार्यक्रमाला सगळ्यांनी जायला त्या ठिकाणी हवं होतं. त्यामुळं मी एवढंच म्हणेन की पतंगराव कदम साहेबांचं व्यक्तिमत्व पूर्ण महाराष्ट्र ओळखतो आणि उलट पतंगराव कदम साहेबांचे सुपुत्र विश्वजित कदम साहेब ज्या महाविकास आघाडीमध्ये आहेत त्या महाविकास आघाडीचे एक प्रमुख घटक उबाठा गटाचे नेते आहेत. त्यामुळं आपल्या महाविकास आघाडीमधल्या एका घटक पक्षाच्या दिवंगत नेत्याचं एवढं मोठं स्मारक होतंय, त्याला उबाठा गटानं नक्कीच जायला पाहिजे होतं.
सांगलीत राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार हे बडे नेते एकत्र आले होते. मात्र उद्धव ठाकरेंनी पाठ फिरवल्यामुळं मविआमध्ये नक्की काय सुरू आहे याचीही चर्चा सुरू झाली आहे. स्वप्नील पाटील, pudhari news, Sangli.